रेल्वे मार्गाच्या बाजूने शेतीसाठी रस्ता मिळावा, सचिन नलवड़े, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवेदन. नवीन रेल्वे मार्गाच्या कामामुळे रेल्वेच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ये जा करण्याचा रस्ता बहुतांश ठिकाणी बंद झाल्याने आज कराड येथे सचिन नलवड़े यांच्या नेतृत्वाखालील बाधित शेतकऱ्यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना निवेदन देऊन या प्रकरणी आपण लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली. यावेळी शिक्षण सभापती सुनील काटकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, युवा नेते कुलदीप क्षीरसागर व बाधित शेतकरी उपस्थित होते.
कराड तालुक्यातील शेनोली, शेरेवडगाव, कार्वे, कोरेगाव, टेंभू, सयापूर, बाबरमाची, हजारमाची, विरवडे, पार्ले, कोपर्डी, हवेली, नळशी, शिरवडे, कोणेगाव, कवठे, खराटे, कालगाव या गावातील पुणे मिरज रेल्वे दुहेरीकरणाच्या नवीन रेल्वे मार्गाचं काम पूर्ण होत आलं आहे. पूर्वी जुन्या रेल्वे मार्गाच्या बाजूने या गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी तसेच ऊसासारखा शेतमाल वाहतूक करण्यासाठी खते बियाणे नेण्यासाठी रस्ता उपलब्ध नव्हता. परंतु रेल्वे दुहेरीकरणाचं काम या रस्त्यावर व शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीत झाल्याने सध्या बहुतांशी गावात रेल्वे मार्गालगत असणाऱ्या शेतीला ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बैलगाडी इत्यादी वाहने शेतीची मशागत करण्यासाठी शेतात नेणे जिकरीचं झालं आहे. ठिकठिकाणी रेल्वे मार्गालगत पाणी साठत असल्याने पाण्याचे डोह तयार झाले आहेत. त्यामुळे शेतामध्ये चालत जाणे सुद्धा अवघड झाले आहे. भविष्यात रेल्वे लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या ऊसाची कारखान्याला वाहतूक करताना असंख्य अडचणी येणार आहे. त्यामुळे आज पार्ले, विरवडे, कोपर्डे हवेली या गावातील शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलवड़े यांच्या नेतृत्वाखाली सातारा लोकसभा सदस्य खासदार उदयनराजे भोसले यांची कराड येथे भेट घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी रेल्वे मार्गालगत रेल्वे प्रशासनाकडून रस्ता उपलब्ध व्हावा व साठलेलं पाणी जाण्यासाठी गटर करून मिळावी यासाठी आपण प्रयत्न करावे अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलं. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी रेल्वे मंत्री व रेल प्रबंधक पुणे यांच्याशी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर या प्रश्नी मार्ग काढण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं. महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.